श्री स्वामी समर्थ. पुढच्या 12 तासात तुला माझं दर्शन घडणार. तुला आज माझ्याकडून आनंदाची बातमी मिळणार. आजचा हा स्वामी संदेश टाळू नको. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे बाळा, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण मी तुझ्या सोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येणार आहेत. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. तुझ्या आयुष्यात कितीही संकट आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून पुढे चालत राहा. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. अरे बाळा, पुढे मला बरंच काही सांगायचं आहे. ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी बनवेन. अरे बाळा, स्वामी म्हणतात, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. तुझ्या स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि होय स्वामींवर विश्वास आहे टाईप कर. अरे बाळा, तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे जात आहेस हे मात्र तू चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरज नाही. जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस. अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. अरे बाळ, स्वामींचा हा संदेश प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक कर. अरे बाळा, तुझ्याकडे ज्ञान आहे, माहीत आहे मला, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथे आलास. बाळा, गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? अरे बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामींवर विश्वास आहे टाईप करा. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहा. बाळा, पुढच्या क्षणात तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणारच. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर कर. अशक्यही शक्य होणार आहे. बाळा, अपयशाने खचून जाऊ नकोस, तुला जमणार आहे. जाणून घे, खरी गोष्ट यशापर्यंत पोहोचवायला अपयश हीच पहिली पायरी आहे. अरे, खऱ्या भक्तीला दाखवायची गरज नसते, ती तुझ्या कर्म आणि स्वभावात आपोआप घडत असते. तुझ्या नमस्काराविना तुला श्रद्धेचे फळ मिळतच असते. नेहमीच तू माझे आभार मानतोस.
पण आज मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. बाळा, शांत रहा, संयम ठेव. दुःख संपून जाणार, ते कायम राहणार नाही. जे घडलंय ते तुझ्या हातात नाही. अरे, तुझं आजचं दुःख ही पुढच्या क्षणात सुखात बदलणार. जे घडलं नाही ते आज घडणार. तुझी भक्ती सार्थ ठरणार. पुढच्या क्षणात तुला माझं दर्शन घडणार. स्वामी माऊली नेहमीच तुला आशीर्वाद देणार. चिंता करू नकोस, काळजी करू नकोस, विश्वास ठेव. तुमच्या सगळ्या अडचणी संपणार. बाळा, यापुढे तर सगळं नीट होणार आहे. आजवर जे झालं ते झालं. काळजी करू नकोस, तुझी वेळ बदलणार आहे. अरे, लक्षात असू दे बाळा, परिस्थिती निर्माण होते जी तुझ्या हातात नसते, पण मार्ग काढून पुढे जाणे मात्र तुझ्या हातातच असते. अरे, असा एक तरी चमत्कार घडणार आहे. असेल विश्वास तर बघ एकदा, अशक्यही शक्य होणार आहे. तुझं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामींवर विश्वास आहे टाईप करा. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहा. अरे बाळा, शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझे नाव घे. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहा. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. बाळा, नाती मोठी नसतात, तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात.
तुला मार्ग दाखवायला मी आहे, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. बाळा, तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. तू जे चांगलं काम करत आहेस त्या कर्मामध्ये मी तुझ्या सोबत आहे. बाळा, आळस झटकून टाक. तुला आता छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुलाच कठीण होणार आहे. सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद आहे. स्वामी म्हणतात, मान्य करणे कठीण आहे, तरीही बदल हा होणारच. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस त्या माझ्या स्वाधीन कर. आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी मी घेतली आहे. मान्य करणे कठीण आहे, पण तुझ्या चुका स्वामींचरणी स्वाधीन कर आणि जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.